आपण जर आर्क्टिक महासागराचा विचार केला तर सर्वप्रथम आपण याचा विस्ताराचा विचार करू. तर याचा विस्तार जो आहे तो उत्तर ध्रुवाभोवती झालेला आहे, म्हणजेच उत्तर ध्रुवापासून सुमारे सत्तर अंश अक्षवृत्तापर्यंत झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. आता आपल्या पृथ्वीवर एकूण पाच महासागर आहे आणि त्या पाच महासागराचा क्षेत्रफळानुसार जर क्रम बघितला तर सर्वप्रथम येत असतो प्रशांत महासागर, मग येत असतो अटलांटिक महासागर व त्याचप्रमाणे नंतर भारतीय महासागर, दक्षिण महासागर आणि आर्क्टिक महासागर. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की आर्क्टिक महासागर आपल्या पृथ्वीवरील पाचही महासागरापैकी सर्वात लहान आहे क्षेत्रफळानुसार. एवढं असून सुद्धा प्रशांत महासागराचा जर आपण विचार केला तर हा स्थूलमानाने काहीसा त्रिकोणाकृती आहे. त्यानंतर अटलांटिक महासागराचा विचार केला तर हा इंग्रजीत एक वर्ण आहे, म्हणजेच अल्फाबेट आहे ज्याचं आहे यस, त्याच्यासारखा काहीसा आकार आहे. तेच भारतीय महासागराचा विचार केला तर जगातनी फक्त एकमेव हा असा महासागर आहे ज्याचं नाव एखाद्या देशावरून म्हणजेच आपल्या भारतावरून ठेवण्यात आलेलं आहे. दक्षिण महासागराचा विचार केला तर अभ्यासाच्या दृष्टिकोनातून सर्वात शेवटी निर्माण केलेला महासागर म्हणजेच दक्षिण महासागर. आणि आर्क्टिक महासागराचा विचार केला तर हा काहीसा दीर्घवर्तुळाकार स्थूलमानाने आहे असं आपण म्हणू शकतो. नंतर या आर्क्टिक महासागराच्या जर सीमांचा विचार केला तर बहुतांशी हा महासागर जो आहे तो भूवेष्टित आहे. अर्थातच आर्क्टिक महासागराभोवती कॅनडा असो की मग Alaska, Russia, Greenland, Iceland, Norway, Finland व स्वीडन यासारखे देश व प्रदेशांनी जे आहे याला वेष्टित केलेलं आहे, म्हणजे चारी बाजूनं घेरलेला आहे किंवा वेष्टित केलेला आहे. या आर्क्टिक महासागराचा जर आपण वैशिष्ट्यांचा विचार केला तर सर्वप्रथम हा बिंदू घेऊ शकतो की हा आपल्या पृथ्वीवरील सर्वात थंड महासागर आहे. आणि दुसरा आपण बघू शकतो की हा थंड वातावरणामुळे हा आर्क्टिक महासागराचा बराचसा भाग जो आहे तो वर्षभर बर्फाच्छादित असतो असं आपण म्हणू शकतो.